नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या शोमधील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. या मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता अमित भानुशालीने काही दिवसापूर्वी मुंबईत अलिशान घर खरेदी करत आपली स्वप्नपूर्ती केली. आता या पाठोपाठ मालिकेतील खलनायिका प्रिया म्हणजेच अभिनेत्री प्रियंका तोंडलकरने नवीन घर घेतलं आहे. प्रियंकाने काही दिवसापूर्वी नव्या घराची पहिली झलक आपल्या इंस्टाग्रामवर शेअर केली. आता नुकत्याच स्टार मीडियाला दिलेल्या मुलाखतीत प्रियंकाने नवीन घर घेतल्याचं जाहीर केलं. तसेच या नव्या घराविषयी भावनाही व्यक्त केल्या. प्रियंका तोंडलकर म्हणते, हे घर माझ्या आई-बाबांचं आणि माझं आहे. आम्ही तिघांनी मिळून हे घर घेतले. माझा जन्म चाळीतच झाला. त्यानंतर आम्ही 1 RKमध्ये राहायला गेलो. मध्यंतरी काही वर्ष 1 BHKमध्ये राहिलो. आता माझ्या आईबाबांचं स्वप्न होतं 2 BHK घर घ्यायला पाहिजे. महाराजांच्या आणि स्वामींच्या कृपेने हे शक्य झालं आणि आमचं नवं घर झालं. प्रियंकाच्या घराची नेमप्लेट खूपच सुंदर आहे. या नेमप्लेटवर सगळ्यात वर तिच्या नव्या घराचा खोली क्रमांक आहे. यानंतर दीपक प्रियंका ज्योती तोंडलकर असं नाव लिहिण्यात आलं आहे. या नेमप्लेटवर पिवळ्या झेंडूच्या फुलांची सुंदर अशी डिझाईन करण्यात आली आहे. प्रियंकाने मुलाखतीत हे घर तिच्या आईबाबांचं आणि तिचं आहे असं सांगितलं. यानुसार घरच्या नेमप्लेटवर सुद्धा या तिघांची नावं लिहिण्यात आली आहे. दरम्यान प्रियंका आता ठरलं तर मग, फुलपाखरू, साथ दे तू मला अशा बऱ्याच मालिकांमध्ये काम केलं. मात्र ठरलं तर मगमध्ये तिला घराघरात एक वेगळीच ओळख मिळाली. खलनायिकेचं पात्र असलं तरी तिच्यावरही प्रेक्षक भरभरून प्रेम करतात.